आमचा बीड जिल्हा आहे मोठा गाजलेला आहे पूर्ण देशात. आपलं कुटुंब सोडून जावं लागतं ना त्यांना, मग विभक्त कुटुंब वाढायला लागलं ना त्याच्यामुळं.
भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले तरी सुद्धा आमचा बीड जिल्हा हा खूप मागासलेला आहे.
हं. हं.
फक्त एक लाख रुपये देऊन काय ते उपकार करत नाहीत आपल्यावर. शेतकरी आत्महत्याचा हा खूप मोठा प्रश्न आहे.
एवढी रिक्वेस्ट केली, त्या दोन मॅडम होत्या, पण त्यांनी माझी कसलीच तक्रार ऐकून घेतली नाही.
हं.
आणि लोकांना रात्र रात्र झोपा नाही, तर दिवसा त्यांनी ड्युट्या करायच्या, रात्र गस्त घालायची. मग पोलीस प्रशासन करतंय काय?
सामान्य जनता फक्त मत देण्यापुरतीच मर्यादित आहे.
हम्म.
एक हजार रुपये तर गॅस सिलेंडरला चालले.
ही फक्त एक लालूच गाजर दाखवलेलं आहे महिलांसाठी.
हां. हां. कौल जनतेचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आज काही महिला भगिनी आपल्या बरोबर आहेत, ज्यांच्या काही खूप बेसिक बेसिक समस्या आहेत. मी त्यांच्याशी आता एवढ्या वेळ चर्चा करत होतो, बरेचसे मुद्दे त्यांनी मांडले. अ, आता आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. अ, काय सांगाल काकू, काय आहे तुमची कॉलनी आहे बीड शहरामधली कॉलनी, जिल्हा आहे बीड, मातब्बर नेते आहेत तुमच्या इथं मोठे मोठे आहेत, त्यांच्याबद्दल तुमचं मत काय नाही, एकंदर विकास कामं काय काय चालू आहेत, काय झाली आहेत?
हम्म. हम्म. आता आमचा बीड जिल्हा आहे मोठा गाजलेला आहे पूर्ण देशात म्हणलं तरी चर्चा नेहमीच असते, बीड सदा गाजलेलंच आहे.
हो. हो.
पण इथं आता किती आतापर्यंत खासदार आमदार होऊन गेलेत, पण इथल्या तरुणांना कामासाठी पुण्यालाच जावं लागते, मुंबईलाच जावं लागते.
हं.
मग आपलं कुटुंब सोडून जावं लागतं ना त्यांना, मग विभक्त कुटुंब वाढायला लागलं ना त्याच्यामुळं.
बरोबर.
आणि मग त्यांना इथं का रोजगार निर्माण होत नाही? आणि जर समजा कोणी कंपन्या बिंपन्या टाकल्या तर त्या टिकत का नाहीत?
एम I D C आहे का तुमच्या इथं?
आहे ना, पण तरी पण तरुणांना नाहीच तिथं रोजगार, म्हणजे मनाला असं भेटतच नाही त्याचं, म्हणजे मानधन पण तेवढं नसतंय, कामं तर असतातच भरपूरच, पण मग त्यांना म्हणावं असं इथं नाही ना उपलब्ध, तेवढ्या सुविधा नाहीतच.
हं. हं. हो. हं.
आम्ही विवेकानंद कॉलनीत राहतो.
जवळ, हां.
आम्हाला रोड व्यवस्थित नाही.
हं.
आम्ही जर रोडची मागणी करायला गेलं तर आम्हाला म्हणतात मतदान नाही, आम्हाला पाणी येत नाही, कचऱ्याची गाडी येत नाही.
बरं. मतदान नाही म्हणजे?
म्हणजे गावाकडे
हं.
गावाकडं मतदान आहेत ना आमचे.
मतदान मग आता देणारच नाही ना.
मग गावाकडे मतदान आहे, तुम्हाला इथं काम होणार नाही तुमच्या असं?
मग ते आम्हाला तसं बोलतेत ना आम्ही गेल्यावर.
नाही.
अरे बापरे! हां.
हां, आम्हाला म्हणते तुमचे मतदान नाही, सगळे तुमच्या गावाकडं मतदान आहेत.
हं. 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 हो.
मग आम्हाला इथं आम्ही प्लॉट घेतले, राहिलो तर आमच्या सुविधासाठी.
हो.
रोड नाही, ते कचऱ्याच्या गाड्या येत नाहीत, नळपट्टी घरपट्टी भरावंच लागते ना.
हं.
भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाले तरी सुद्धा आमचा बीड जिल्हा हा खूप मागासलेला आहे.
हं. हं.
प्रत्येक वेळेस वेगवेगळे आमदार आले, वेगवेगळ्या आमदारामुळे काय होतंय, बजेट येत नाही, पक्ष काम करत नाही, त्याच्यामुळे मग बीड बीड हा मागास तर तो मागासलेलाच राहिलेला आहे.
हं. हं. हं.
तसं नागपूर सिटी झालं, बारामतीकर झालं, त्यांच्याकडे काय एक ते एकच आमदार निवडून आल्यामुळे त्यांची प्रगती होती, त्यांचं बजेट येतं.
हं. हं. हं.
आमच्या बीडला बजेट सुद्धा येत नाही ना. मग.
हं.
मी विधवा आहे, त्याच्यामुळं मला दीड हजार रुपये भेटते सरकारचे ते निराधार योजनेतून.
हां. बरोबर. हां.
त्याच्यामुळं ते बोलतात की कुठली पण दीड हजाराच्या वर पगार जर असेल, दीड हजाराच्या वरती पगार असेल तर त्यांना तो लाभ भेटणार नाही.
थोडं हं. बरं.
त्यामुळं ते काय मी फॉर्म टाकला नाही.
बरं.
आणि त्याच्यात भरपूर अटी आहेत अशा, तर तेवढ्या काय अटीमध्ये असं सगळेजण बसतेत असं नाहीये.
हां. बरोबर.
नाही ना, किती जण लय वंचित
हां, बऱ्याच अटी आहेत
किती दिवस देणार आहे
राहतात.
त्याच्यामध्ये.
ती?
हं.
फक्त एक लाख रुपये देऊन काय ते उपकार करत नाहीत आपल्यावर. शेतकरी आत्महत्याचा हा खूप मोठा प्रश्न आहे, त्याच्यामुळं तो प्रश्न सॉल्व्ह झाला पाहिजे.
दोन
शेतकरी
दैनंदिन आयुष्यात जगत असताना तुम्हाला काय अडचणीचा सामना करावा लागतो?
अडचणी भरपूर असतात.
तीन मुलांची जबाबदारी सांभाळायची कशी?
आता मला तीन मुलं आहेत, दोन मुली आणि एक मुलगा. त्यांचा सांभाळ करताना म्हणजे खूप अडचणीत अशा सांगणं पण कठीण आहे, एवढ्या अडचणीत. आता म्हणजे कष्ट करूनच खावं लागते ना, त्याच्यामुळं सरकारने काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर.
लाडकी बहीण योजना जरी आणली असेल तर बऱ्याचशा महिलांना बरेचसे कागदपत्र माहीत नाही तो.
हां. हं.
आणि एक तर इकून तिकून गेल्या कागदपत्र हे करायला तर सरळ सांगतात की हे अपडेटच नाहीये.
हो.
हा, हे अपडेट नाही. मग अपडेट करण्यासाठी जर गेलं तर माझा मला स्वतःचा पोस्टाचा अनुभव आलेला आहे.
हं.
मी सकाळी नऊ वाजता गेले होते तर चार वाजता आले. तिथं खूप रांग होती. ते टोकन पद्धतीचं होतं.
हं.
टोकन पद्धतीमध्ये त्यांनी फक्त पंधरा पंधरा टोकन दिले.
हं.
पंधरा टोकन जर दिल्याच्या नंतर पोस्टातले हे सरकारी लोकांनी सुद्धा मी एवढी रिक्वेस्ट केली, त्या दोन मॅडम होत्या, पण त्यांनी माझी कसलीच तक्रार ऐकून घेतली नाही.
हं.
मी अक्षरशः चार वाजता बिना अन्ना पाण्याच्या घरी आले चार वाजता, आणि तरी पण माझं अपडेट नाही झालं. हे ही फक्त एक लालूच गाजर दाखवलेलं आहे महिलांसाठी.
हां. हां.
महत्वाचं म्हणजे याच्यात खूप कागदपत्राची अटी टाकल्या त्या त्या कागदपत्राची अटी ह्या बायकांना काहीच कळत नाही.
हं. बरोबर.
ते ते सरळ सांगते तर ह्या काउंटरवरून त्या काउंटरवर जा, त्या काउंटरवरून त्या काउंटरला
हा
नाही नाही, मग
जा.
हं.
त्यांना द्यायचंच आहे ना, मग इतक्या अटी कशाला?
ह्याच्यामध्ये मग त्या महिला निराश होत आता.
हा हा
आणि एक तर त्यांचा दिवसाचा रोज बुडला बुडवला जातो.
हो
त्या रोज बुडल्यामुळं इथं बी त्यांचं काम होत नाही. त्या परत काय सांगतात की आम्ही गाडी वाहन करून आलो, दोन अडीच हजार रुपये आम्ही जीपला वाहनाला दिलेत,
हो हो
बरोबर.
आमचा आजचा रोज बी बुडाला, रोज बुडून आमचं काम पण नाही झालं इथं, मग हे त्याच्यामुळे आम्हाला ही योजना पण नको तुमची, असं असं पण काही काही जणी बोलतात.
हं. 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 बरोबर.
आणि लोकांना रात्र रात्र झोपा नाही, तर दिवसा त्यांनी ड्युट्या करायच्या, रात्र गस्त घालायची. मग पोलीस प्रशासन करतंय काय? तीन महिन्यात मग
लोकं गस्त घालतात गल्लीत.
हो, गल्ल
प्रत्येक जण आपापल्या गल्लीत जागच आहे, नंबर लावलेत सगळ्यांनी.
बरं.
नंबर लावलेले सगळे
मग आता त्यांनी दिवसा ड्युट्या कराव्यात का रात्रीचं जागरण करावं, नेमकं करावं काय त्यांनी?
अरे बापरे!
आणि पोलीस प्रशासन तर लक्षच देत नाही.
पोलिसांना सांगितलं का हे सगळं?
सांगितले
सगळे सांगतो.
हं.
सगळीकडे माहिती, तीन महिने झाला आता चालू.
तीन महिने झाले. आणि मग किती धाक धास्तीच आहे ना ते. दिवसा पण कुठं ऐकायला येते की दिवसा पण
बरोबर आहे.
एक तर हे रात्रीच्या जागरणामुळं
चोऱ्या येतात. हा,
हं.
सकाळी उठायला उशीर होतो, सगळ्या कामावर, शरीरावर, तब्येतीवर सगळ्याच आता.
आणि परत ते मानसिक धास्तीच आहे ना सारखं, आता चोर आहेतच म्हणून.
मी बीड जिल्ह्यातून आहे. ज्योती सिद्धार्थ अवसरमल, राहणार शिरापूर धुमाळ, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड. माझे लग्न दोन हजार दहा साली झालं आणि माझ्या मिस्टरांना म्हणजे बेरोजगारीमुळं आत्महत्या, शेतीत पिकत नसल्यामुळं आत्महत्या केली. दोन हजार अठरा साली त्यांनी आत्महत्या केली. त्याच्यानंतर मला म्हणजे जी मदत भेटायला पाहिजे होती ती काहीच भेटली नाही. फक्त दीड हजार निराधारचा पगार भेटतो, त्याच्यातून काहीच होत नाही. मुलांचे शिक्षण आहे, दोन मुली आहेत, एक मुलगा आहे मला.
त्यांचे शिक्षण आहेत. आता तर जिल्हा परिषद शाळा काय चौथीपर्यंत आहे तिथं, त्याच्या पुढं शिक्षण हे संस्थेतच घ्यावं लागतं आणि तिथं दर महिन्या दरवर्षाची फीस असती, ट्युशन असते आणि मुलांसाठी गाव सोडून शहरात राहायला यावं लागतं. त्याच्यामुळं तिथं रूमचं भाडं आलं, लाईट बिल्स आलं, सगळंच म्हणजे सगळं तेवढ्या पैशात काहीच होत नाही. आणि मी एक शिक्षण अपुरं राहिल्यामुळं म्हणजे लग्न झालं आणि शिक्षण बारावीच होतं माझं. त्याच्यानंतर मी बारा वर्षानंतर आता पुढं शिक्षण घ्यायचा निश्चय केला आहे आणि म्हणजे काहीच होत नाही. बारावीवर काही कुठंच काय घेतलं नाही. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना त्यांनी शेतकऱ्यांच्या पत्नीसाठी काहीतरी केलं पाहिजे. म्हणजे असे भरपूर उदाहरण आहेत गावात. तर गावात गावात तर काहीच होत नाही. गावातून पण अंगणवाडी आहे, हे आहे, ते आहे, त्याच्यात पण घ्यायला पाहिजे त्यांनी, पण तिथं पण पैशाचंच काम चालू आहे सगळं. त्याच्यामुळं कुठंतरी म्हणजे मागं राहून राहून आणि मुलं पण आमचे मग त्याच्यासाठी मागं राहतात, हुशार असून पण पैशाची कमतरता. त्याच्यामुळं मला वाटतं शासनाने काहीतरी केलं पाहिजे.
तुमचा महिन्याचा खर्च किती आहे? सरकारच्या योजनेतून पैसे किती मिळतात?
सरकारच्या योजनेतून काय निराधारसाठी दीड हजार रुपये महिना भेटतो, त्याच्यातून काय होणार आहे? एक हजार रुपये तर गॅस सिलेंडरला चालले. शहरात राहायचं म्हणल्यावर काय आपण चुलीवर स्वयंपाक करू शकत नाहीत, त्याच्यासाठी गॅसच लागणार. त्याच्यातच एक हजार चालले तर वरचे पाचशे रुपये उरते, त्याच्यात काय होणार आहे ना? त्याच्यातच किराया किराया असतो, लाईट बिल असतं, सगळंच असतं तिथं, मुलांचे शिक्षण असते तर.
दूध भाजीपाला.
आणि इथं कसं आहे म्हणजे संस्थेच्या शाळा संस्थेच्या शाळांमध्ये असं भरपूर मुलं असते, तिथं एवढं शिकवणं होत नाही, त्याच्यामुळे ट्युशन लावावेच लागतात.
मला माझं शिवणकाम करून
ट्युशनला नववी दहावीला बघायला गेलं तर बाहेर पंचवीस तीस हजार रुपये फीस आहे. ती म्हणजे आमच्यासारख्या एकल पालक कसे करणार आहेत ना, एक पंचवीस तीस हजार फीस कसे भरणार आहेत? त्याच्यामुळं म्हणजे शिक्षणाचं तर खूप अवघड झालं. आमची अशी परिस्थिती झाली त्याच्या त्याच्यामुळं मुलांचं तरी होऊ नये असं शिक्षण, त्यांना शिक्षणासाठी मदत भेटावी आणि मुलींसाठी पण म्हणजे काहीतरी योजनेतून असं म्हणजे पगार वगैरे असतात त्याच्यातून काहीतरी म्हणजे लाभ भेटावा असं लेकरांसाठी.
आता तुम्ही तुमचं घर कसं चालवता?
मी आता शिवणकाम करून मुलांचा सांभाळ करते. शेतीमध्ये करून तर काहीच होत नाही, कारण शेतीला पाणी लागतं, सगळंच लागतं. शेतीमध्ये असं म्हणजे माझ्या शेतामध्ये आहे थोडेफार एखाद एकर, त्याच्यामध्ये काय विहीर नाही काही नाही, त्याच्यामुळे त्याच्यात काहीच पिकत नाही. त्याच्यात खर्च करायला लागतो, पहिलं पैसा लागतो, त्याच्याशिवाय उगत पण नाही त्याच्यात काही. त्याच्यामुळे मी मशीन काम करते आणि मुलांचा सांभाळ करते. तुम्ही मला म्हणजे कायमस्वरूपी किती ते पाच हजाराचा असो, किती पण हजाराचा असो, ते मला काम मिळवून दिलं का ते म्हणजे मला आयुष्यभरासाठी होईल ते.
कायमस्वरूपी. बरोबर.
तुम्ही एक लाख रुपये देता आणि ते कधीपर्यंत पुरणार आहेत ना मला. त्याच्यामुळं तुम्ही मला काय, ते म्हणले असं काय आम्ही देऊ शकत नाहीत, अशा योजनाच नाही आहे कुठं.